त्याचबरोबर कारभारी साहेब, या दोघांचे विशेष मनपूर्वक आभार मानतोय, कारण हे प्रोसिडिंग त्यांनी फार उशिरापर्यंत रात्री जागून आणि एक एक शब्द त्याच्यातला आपल्या विरोधात जाणार नाही अशा प्रकारचा तोलून मापून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हा निर्णय राबवण्याची खरी जबाबदारी आमचे कलेक्टर साहेबांवरती आहे. त्यांनी तो व्यवस्थितपणे तिथं शेवटपर्यंत राबवावा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा करतोय. आणि आज आपला हा जो लाँग मार्च आहे, टाळ्या कोणीही वाजवायचे नाही, तुम्हाला सांगितलं दुःखाची गोष्ट आहे. आपला आनंद जरी झाला असेल तरी सबंध महाराष्ट्र शोकामध्ये आहे, त्यामुळं आपण सुद्धा ते तारतम्य पाळलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला अत्यंत शांततेतच इथून आपल्याला प्रस्थान करायचं आहे. आपण ते करावं. वारंवार आपले कलेक्टर साहेब म्हणायचे 10 मिनिटात तुमचं आवरलं पाहिजे, आम्ही 10 मिनिट पण लावले नाही. तुमचं सगळं काही आमचं जी हे होतं ते सगळ्यांना सांगितलेलं आहे. लोक सुद्धा इथून कोणीही बाहेर गेलेलं नाही. जे लोकांना सांगितलं की इथं थांबायचं ते थांबले, ऐकून घेतलं. आपला जे काही इथं आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आम्ही आभार मानतोय आणि हा मोर्चा इथं स्थगित झाला असे मी जाहीर करतोय. आपल्या आपल्या गावाला शांततेत सुखरूपपणे आणि आपल्या गावी आनंद साजरा करायचा असेल तिकडे करा, इथं काही करायचं नाही.